नमस्कार. मुंबई इलेक्ट्रिक वर्कर्स युनियन त्रेपन्नवा वर्धापन दिन सोहळा मुंबईच्या परेल शिरोडकर हॉलमध्ये तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या ठिकाणी संपन्न झाला. मुंबई इलेक्ट्रिक वर्कर्स युनियनचे सरचिटणीस व झुंजार कामगार नेते, शिवसेनेचे उपनेते माननीय विठ्ठलराव गायकवाड यांच्या आधिपत्याखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला बेस्टचे सर्व कर्मचारी तसेच त्यांचा परिवार या वर्धापन दिन सोहळ्यास या ठिकाणी उपस्थित होते.
बघा, बृहन्मुंबईचा वीज पुरवठा, त्यामध्ये बेस्ट उपक्रमाचा वीज पुरवठा कामगार आणि उपनगर वीज कंपनी, पूर्वीच्या बी एस एस कंपनी, सध्याच्या अदानी इलेक्ट्रिसिटी कंपनीच्या कामगारांमध्ये मुंबई इलेक्ट्रिक वर्कर्स युनियन ही कामगार संघटना मान्यता प्राप्त आणि प्रातिनिधिक संघटना आहे. या कामगारांचे वेतन करार आणि सोयी सवलतीचे करार त्या मुंबई इलेक्ट्रिक वर्कर्स युनियन बरोबरच केले जातात. ह्या संघटनेचा हा त्रेपन्नवा वर्धापन दिन आहे. त्रेपन्न वर्षापूर्वी या संघटनेची श्रमिक संघ अधिनियम एकोणीसशे सव्वीस नुसार नोंदणीकृत संघटना झाली आणि एक वर्षाच्या कालावधीमध्येच या संघटनेने दिग्गज नेते जॉर्ज फर्नांडिस यांचा पराभव करून बृहन्मुंबईच्या वीज पुरवठा कामगारांची मान्यता प्राप्त प्रातिनिधिक संघटना हासिल केली आणि ह्या युनियनचा त्रेपन्नवा वर्धापन दिन आज साजरा होतोय. मनोरंजनाचा कार्यक्रम आहेच, पण अदानी इलेक्ट्रिसिटी मुंबई आणि बेस्ट उपक्रमातील कामगार अधिकारी यांच्या मुलांना शिष्यवृत्ती
देऊन त्यांचा गौरव केला जाणार आहे. त्यांना युनियन तर्फे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे, मानचिन्ह देऊन गौरव करण्यात येणार आहे आणि मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. हा वर्धापन दिन आज हे विद्युत कामगार थाटामाटात शिरोडकर हॉलमध्ये साजरा करीत आहेत. या वर्धापनाच्या दिनी दिनाच्या निमित्तानं या बृहन्मुंबईच्या वीज पुरवठा कामगारांनी, परिवहन विभागातल्या आमच्या बेस्ट कामगार क्रांती संघानं आणि बेस्ट कामगार संघटना डाव्या विचारसरणीची यांनी एकत्र येऊन बेस्ट परिवर्तन पॅनलची स्थापना केली आणि या बेस्ट परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून एकवीस उमेदवार बेस्ट एम्प्लॉय कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या निवडणुकीमध्ये उतरवलेले आहेत. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ही निवडणूक गुप्त मतदान पद्धतीने होणार आहे. निश्चितपणानं परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून विठ्ठलराव गायकवाड यांनी जे काम केले, या कामाचा संपूर्ण माहिती कामगारांना आहे आणि या कामामुळं परिवर्तन पॅनलचाच विजय निश्चित झालेला आहे. परिवर्तन पॅनलची निशाणी आहे ढाल तलवार. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला जी निवडणूक होईल, त्या निवडणुकीमध्ये बीएसटीच्या कामगारांनी, वीज पुरवठा कामगारांनी आणि परिवहन अभियांत्रिकी विभागातील कामगारांनी निश्चय केलाय पक्का की या परिवर्तन पॅनलच्या ढाल तलवार निशाणीवरती शिक्का मारण्याचा.